मित्रांनो, आज आहे सप्टेंबर एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस, सप्टेंबरचा पहिला दिवस आणि सोन्या चांदीने सप्टेंबरच्या पहिल्याच दिवशी <clears throat> record हाय, पूर्ण पूर्वीचे सर्व रेकॉर्ड तोडले. सोनं हे एक लाख सहा हजाराच्या वर गेलं आणि चांदी एक लाख तेवीस हजार तीनशेच्या वर गेली. तर सोन्या चांदीने हे पूर्वीचे रेकॉर्ड टाकले, पूर्ण तोडलेले आहेत. त्याच्यामुळे हा मी व्हिडिओ बनवलेला आहे, थोडक्यात आहे. आणि सोन्या चांदीमध्ये ज्यांनी घेतलेला आहे पेपरवर फिजिकली त्यांनी टिकून राहायचं आहे. आणि मार्च सव्वीसमध्ये किंवा मार्च सत्तावीसपर्यंत तुमचा पेशन्स असेल तर तुम्ही बघा, टिकून राहायचं आहे फक्त. गुड डे मित्रांनो, बाय.